रामकृष्ण हरी मित्रांनो, उडदाच्या रानात खूप गवत झालं होतं म्हणून आज त्याची फवारणी केली, कारण याच वावरात आपल्याला पुन्हा कांदे लावायचे आहेत. हे औषध खूप खतरनाक असल्यामुळे मी तोंड, डोळे सगळं पॅक करून घेतलं होतं. मित्रांनो, शेत हेच आपलं जीवन आहे. हे काम न थांबता करायचं, कारण मेहनत हीच आपली पूजा आहे. वातावरणामुळे कांदे पण पिवळेच दिसत आहेत. उद्या त्याची पण फवारणी करून घेऊया. फवारणी झाल्यानंतर घरी आलो आणि आज आमच्या वस्तीवरील गणपती मंडळाचा भोजनाचा कार्यक्रम होता. स्वयंपाकासाठी सगळी वस्ती एकत्र आली. महिला मंडळींनी पोळ्या करायचं काम हाती घेतलं होतं. कोणी पीठ मळून घेत होतं तर कोणी पोळ्या लाटत होतं आणि काही जण भाजून घेत होते आणि इकडे तरुण मंडळ ते स्वयंपाक सांभाळत होतं. स्वयंपाकाचा मेनू पोळी, भाजी, मसाले भात आणि जिलेबी असा होता. संध्याकाळी गणपती बाप्पाची आरती झाली आणि जेवणासाठी पंक्ती बसल्या. वस्तीवरील गावातील सर्वच लोक हळूहळू जेवणासाठी येऊ लागले. पब्लिक जास्त आल्यामुळे भात संपत आलाय असं आम्हाला जाणवलं आणि आम्ही लगेच ते पुढची तयारी सुरू केली. आमच्या आजी इजुताई याच आचारी झाल्या आणि यांनी भात करायचं काम सुरू केलं. आमच्या मंडळाचे अध्यक्ष रोहित लगड म्हणजेच पाटील हे जरा टेन्शनमध्ये आले होते, पण त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. आणि बाप्पाच्या कृपेने खरंच सगळं एकदम व्यवस्थित पार पाडलं. एकत्र आल्यावर कुठलीही अडचण मोठी नसते. गणपती बाप्पा मोरया.